हॅलो मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मस्त ना? असेच मस्त राहा. पुढचं पाऊल या मालिकेत अक्कासाहेब या कणखर स्त्रीच्या व्यक्तिरेखेतून घराघरात पोहोचलेल्या अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. अभिनय क्षेत्राची कुठलीही परंपरा नसलेल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात दोन जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी हर्षदा यांचा जन्म झाला. त्यांची जॉईंट Family होती. आई वडील, धाकटी बहीण, काका काकू, आत्या यांच्यासह एकत्र कुटुंब पद्धतीत हर्षदा लहानाच्या मोठ्या झाल्या. त्यांचे वडील दिलीप कुमार आणि सुनील गावस्करांचे मोठे फॅन होते. मुंबईतील किंग जॉर्ज या शाळेत त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. पुढे कीर्ती कॉलेजमधून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. बालपण खूप आनंदात आणि सुखात गेल्याचं हर्षदा एका मुलाखतीत आवर्जून सांगतात. कीर्ती कॉलेजमधून ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर हर्षदा यांनी मुंबईतील रुपारेल कॉलेजमध्ये लॉमध्ये प्रवेश घेतला. मात्र याच काळात त्यांच्या अभिनय क्षेत्रात बस्तान बसत होतं. त्यामुळे कॉलेजकडे त्यांचं दुर्लक्ष होऊ लागलं. वर्षभर त्यांनी कॉलेज केलं, मात्र पुढे कॉलेज करणं अशक्य होत होतं. त्यामुळे कॉलेजने मला सन्मानपूर्वक काढून टाकलं असं त्या एका मुलाखतीत गमतीनं सांगतात. कॉलेजच्या काळात हर्षदा खानविलकर यांचं एका Family फ्रेंडने काही फोटोज काढले. ते एका मॅगझिनच्या कव्हर पेजवर झळकले होते. विशेष म्हणजे त्यांचा फोटो मॅगझिनच्या कव्हर पेजवर झळकला आहे हे त्यांना ठाऊकच नव्हतं. एका ओळखीच्या व्यक्तीने त्यांना फोटो झळकल्याची बातमी दिली. हर्षदा यांना मॅगझिनवरील फोटो बघून प्रसिद्ध अभिनेत्री नीना गुप्ता यांनी संपर्क साधला. मुलीला एवढी मोठी संधी चालून आली म्हणून वडील खूप आनंदी झाले. हर्षदा आपल्या वडिलांसोबत नीना गुप्तांना भेटायला गेल्या. तेथे त्यांच्याशी भेट झाल्यानंतर नीना यांनी चार ओळी हर्षदा यांना म्हणायला सांगितल्या. हर्षदा यांचं पाठांतर चांगलं होतं. त्यांनी लगेच त्या पाठ केल्या आणि म्हणूनही दाखवल्या. पहिल्याच भेटीत नीना गुप्ता हर्षदा यांच्यावर इम्प्रेस झाल्या आणि त्यांनी त्यांना दर्द या मालिकेसाठी निवडलं. या मालिकेत नीना गुप्तांच्या बॉयफ्रेंडच्या बहिणीची भूमिका हर्षदा यांनी साकारली होती. तू तुझे कपडे घरून मागवून घे, आजपासून शूटिंगला सुरुवात करूया असं नीना यांनी हर्षदा यांना सांगितलं आणि अशा प्रकारे हर्षदा यांचा अभिनयातील श्री गणेशा झाला. दर्द या मालिकेत खूप वाईट काम केल्याचं हर्षदा खानविलकर गमतीने सांगतात. या मालिकेनंतर आपल्या या क्षेत्रात काही खरं नाही असं त्यांना वाटू लागलं होतं. म्हणून त्यांनी शिक्षण पूर्ण करायचं ठरवलं आणि लॉला ॲडमिशन घेतलं होतं. अभिनय क्षेत्रासाठी शिक्षण अर्धवट सोडण्याचा हर्षदा यांचा निर्णय त्यांच्या आईवडिलांना अजिबात आवडला नव्हता. आईवडील त्यांच्यावर रागवले. तब्बल सहा महिने त्यांच्या आई त्यांच्याशी बोलत नव्हत्या. मात्र वडिलांनी त्यांना नेहमीच पाठिंबा दिला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हर्षदा यांनी abhalmaya या मालिकेसाठी ऑडिशन दिली आणि त्यांची निवड झाली. ही मालिका त्यांच्या करिअरचा टर्निंग पॉईंट ठरली असं हर्षदा सांगतात. कॉलेजमध्ये असताना खेळ माझा, लग्नाची बेडी या व्यावसायिक नाटकांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. हळूहळू अभिनय क्षेत्रात बस्तान बसू लागलं. त्यावेळी दूरदर्शनवरील damini आणि पुढे abhalmaya मालिकांमध्ये त्यांना काम मिळालं.
damini आणि abhalmaya या मालिकेतील त्यांच्या भूमिकांचं खूप कौतुक झालं. ऊन पाऊस, कळत नकळत या मालिकांमध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे. गुरुकुल या मालिकेत त्यांनी अठरा वर्षाच्या मुलीच्या आईची भूमिका वठवली होती. उचापती या विनोदी मालिकेत त्यांनी काम केलं होतं. त्यानंतर किमयागार मालिकेत त्या झळकल्या आणि यानंतर त्या निर्मिती क्षेत्राकडे वळल्या. दरम्यान प्रसिद्ध दिग्दर्शक सिनेमॅटोग्राफर संजय जाधव यांच्यासोबत हर्षदा यांची मैत्री झाली. त्या दोघांनी मिळून हॅपनिंग्ज अनलिमिटेड नावाने निर्मिती संस्था काढली. बेधुंद मनाच्या लहरी ही त्यांची निर्मिती असलेली पहिली मालिका होती. झीवरील ही मालिका खूप लोकप्रिय झाली. उमेश जाधव, अंकुश चौधरी, सोनाली खरे, दीपा तेली या मालिकेत झळकल्या होत्या. अभिनयासोबत हर्षदा costume designer सुद्धा आहेत. बेधुंद मनाच्या लहरी या मालिकेसाठी संजय जाधव यांनी हर्षदा यांना कॉस्ट्यूम डिझायनिंग करायला सांगितलं. त्यानंतर त्यांनी अनेक मालिका आणि सिनेमांसाठी कॉस्ट्यूम डिझायनिंग केलेलं आहे. टी व्ही जगतातील सासूबाई म्हटलं की Harshada Khanvilkar डोळ्यासमोर येतात. प्रेमळ, मायाळू, कणखर, कडक शिस्तीची सासूबाई हर्षदा यांनी पडद्यावर साकारली. मग पुढचं पाऊलमधली राजलक्ष्मी असो किंवा rang maza vegala मालिकेतील सौंदर्या इनामदार असो, सासूबाईंची भूमिका हर्षदा यांनी एकदम चोखपणे साकारली. केवळ भूमिकाच नव्हे तर सासूबाई या व्यक्तिरेखेचे पैलूही त्यांनी अभिनयातून दाखवले. सध्या हर्षदा mulagi pasat aahe या मालिकेतून प्रेक्षकांचं manoranjan करताना दिसत आहेत. हर्षदा यांना एका मुलाखतीमध्ये प्रश्न विचारण्यात आला की सुरुवातीपासून सासूबाईंनी कसं वागायला हवं जेणेकरून पुढचं सगळं सोपं होईल. या प्रश्नावर उत्तर देताना त्या म्हणाल्या, पूर्वी आई मुलींना सांगून पाठवायची की सासूला आई समज. सासूबाईंचं म्हणणं असायचं की तू माझ्या मुलीसारखीच आहेस, पण हे सगळं कशाला, आई आहे ना मला. त्यामुळे तुम्ही ग्रेट सासू व्हायचा प्रयत्न करा. सासूला आई म्हणण्याची गरज नाही, कारण आई घरी आहे, ही तुझ्या नवऱ्याची आई आहे. तो मान त्यांना योग्य पद्धतीने देता आला पाहिजे. आपण ज्याच्यावर प्रेम करून किंवा ज्याच्यासाठी घरात आलो आहोत त्याच्यासाठी ही महत्त्वाची बाई आहे. त्यामुळे तिला जेवढं स्पेशल फील करून देता येईल तेवढं तू कर. या गोष्टीचा विचार घरातल्या आईनेही केला पाहिजे. आपला मुलगा त्याचं संपूर्ण आयुष्य जिच्या भोवती काढणार आहे तिला असं वागवूया की जेव्हा मी नसेल तेव्हा ती आपल्या मुलाला राजासारखी वागणूक देईल. कुठल्याही सासू सुनेने एकमेकींची आई मुलगी होण्याची गरज नाही, ते आपापल्या घरी असतंच. जे नातं आपण घेऊन आलो आहोत त्या नात्यात खरेपणा आणला पाहिजे. सासूने ग्रेट सासू बनण्याचा प्रयत्न करावा तर सुनेने ग्रेट सून बनण्याचा प्रयत्न करावा. आपल्या नवऱ्याची आई ही आपली सासू आहे, तिला तो मान देऊ आणि सासूबाईंनी लक्षात ठेवावं की आपली लेक कुठेतरी दुसरीकडे नांदते, ही आपली सून आहे, तिला तिचा सन्मान देऊ. ही क्लॅरिटी जर असेल तर अर्धे प्रश्न तिथेच सुटतील. समाजातील महिला मंडळींना हा खूप छान सल्ला Harshada Khanvilkar यांनी दिलेला आहे.
गेली कित्येक वर्ष अभिनेत्री हर्षदा खानविलकर आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहेत. अक्कासाहेब असो किंवा रंग माझा वेगळामधील सौंदर्या, त्यांच्या प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. हर्षदा खानविलकर अभिनेत्री असण्यासोबतच costume designer सुद्धा आहेत. इंडस्ट्रीतील हे यश त्यांनी स्वतःच्या हिमतीवर आपल्या नावे केलेलं आहे. हर्षदा यांचं व्यावसायिक आयुष्य जरी नेहमीच चर्चेत असलं तरी वैयक्तिक आयुष्याबाबत मात्र फारशी कोणाला माहिती नाही आहे. मुंबईतील कॉटन ग्रीन परिसरात दहा बाय दहाच्या रूममध्ये त्यांचं बालपण गेलं. एका मुलाखतीदरम्यान त्यांनी आपल्या आयुष्यातील काही किस्स्यांचा उलगडा केला. टी व्हीवर आणि चित्रपटांमध्ये हर्षदा खानविलकर या अभिनयाची छाप पाडतात. त्यांच्या या करिअरमध्ये त्यांच्या वडिलांचा मोलाचा वाटा असल्याचं त्या सांगतात. त्या म्हणतात की आम्ही जेव्हा तरुण होतो तेव्हा माझी आई आजारी असायची. आम्ही तेव्हा बाबाला म्हणायचो, आई एकदा गेली ना पप्पा की आपण आपलं आयुष्य मस्त जगायचं. आता आपल्याला तिच्यामुळे खूप अडचणी येतात. पण सुदैवानं ज्या व्यक्तीने कधी औषधही घेतलं नाही त्याच्यावरच ही वेळ आली. माझा बाबा खूप सिगारेट ओढायचा. मी तुम्हाला विनंती करते की सिगारेटपासून लांब राहा. माझ्या बाबाला सिगारेटमुळे झालेला त्रास मी पाहिला आहे. अर्थात वेळ आली की माणूस कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जातोच. त्यावेळी त्याला जायचं होतं, पण तो जगू शकला असता. बाबा गेल्यानंतर आम्ही फक्त घरात तीन महिलाच होतो, मी, माझी आई आणि माझी बहीण. आम्हाला आमचा बाबा खूप ताकद देऊन गेला होता. आता मी मुलांना बघते तेव्हा मुलं त्यांच्या पालकांना खूप सहज बोलून जातात, तुम्ही एवढं तरी आमच्यासाठी केलं पाहिजे, तुम्ही आमच्यासाठी काय केलं? बाबा गेल्यानंतर मला माझ्या बहिणीने सांगितलं, बाबा बोलायचा ताईसाठी मला काही करता आलं नाही, मात्र तुम्ही जर मला विचाराल तर मी म्हणेन त्याने माझ्यासाठी खूप काही केलं. त्याने मला माझ्या पायावर उभं केलं. तो मला नेहमी सांगायचा की हर्षदा, बाहेर वागताना खूप आत्मविश्वासानं वागायचं. माझ्या बाबासाठी मी काही करू शकले नाही याचं मला खूप दुःख वाटतं, कारण तो खूप लवकर गेला. आज जर तो मला बघत असेल तर मी एक नक्की सांगू शकते, तो माझ्यासाठी आजही सर्व काही आहे. हर्षदा खानविलकर यांची रंग माझा वेगळा ही मालिका टी आर पीच्या बाबतीत आघाडीवर होती. काही महिन्यांपूर्वी मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे. हर्षदा खानविलकर यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.